कधी असं झालंय का की कुणी तुम्हाला काहीतरी कुचकं बोलून जातं आणि तुम्हाला त्याचं राग येतं आणि तुम्हाला त्या व्यक्तीसमोर जाऊन त्याला मारू वाटतं? पण एवढ्या टोकाचा जरी तुम्हाला राग आला नसला तरी थोडाफार तरी तुम्हाला राग आला असेलच ना? पण मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला हा राग आवरायला हवा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तुम्हाला हे कंट्रोल करायचं हे तुम्हाला आधीच माहिती आहे, पण यासाठी नेमकं कोणती पावले उचलायची याबद्दल मी या व्हिडिओमधून बोलणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर रागावर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठीच्या 8 स्ट्रॅटेजी काय, हे लगेच सुरुवात करूया. कधीच असं घडलं नसेल की कुणी रागात आलंय आणि त्याने काहीतरी महान कार्य केलं असेल किंवा त्याला राग करून झाल्यावर त्याविषयी त्याला खूप अभिमान वाटला असेल. राग आहे त्या गोष्टींना आहे त्यापेक्षा वाईट बनवतो. सेनेकाचं एक खूप चांगलं म्हणणं आहे, गाढवाने लात मारली म्हणून आपण त्याला लात मारत नाही किंवा कुत्र्याने चावलं म्हणून.
मरना तेरे को डर नहीं लगता?
अरे बापरे, सॉरी मॅक्स, तुम्ही कुत्र्याला चावत नाही. आमच्या मॅक्सला कुत्रं म्हटलेलं आवडत नाही. आजच्या जगात आपण राग येणं अफोर्डच करू शकत नाही, कारण आपले जॉब जाऊ शकतात, लोक दुरावू शकतात किंवा जीव देखील जाऊ शकतात.
अबे क्या बच्चे की जान लेगा?
मग असं जेव्हा ऍक्च्युअल मध्ये घडायची वेळ येत असते तेव्हा आपण आपल्या त्या रागाला नियंत्रित करत असतो.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
कंट्रोल.
असं नाही की ते राग तेव्हा कुठे पळून जात असतं, ते तिथेच असतं, पण आपण त्याला नियंत्रित केलेलं असतं. कारण आपल्याला माहिती असतं की आपण जर त्या रागाच्या भरात काही करून बसलो मग आपल्याकडून खूप वाईट होईल आणि मग मात्र आपल्याला खूप पश्चाताप करावा लागेल. आणि ही एकमेव भावना आहे जिच्या ओघात आपल्याला काही विपरीत करून बसायचं नाहीये. मी तुमच्याशी 100% सहमत आहे की लोक वाईट असतात, पण तुम्हीच सांगा, अशा लोकांशिवाय जगाचं अस्तित्व शक्य आहे का? काही लोक ही अशी असणारच आहेत. यात तुम्हाला जो शॉक एलिमेंट आलेला आहे की हा व्यक्ती असा वागूच कसा शकतो,
भैया, लेकिन आप मुझे किस लिए मारना चाहते भैया? क्यों मारना चाहते हैं?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ.
याचाच तुम्हाला जास्त त्रास होतोय.
बात तो सही है.
जेव्हा तुम्ही ही गोष्ट छानपणे स्वतःला समजावून घेता आणि त्यानुसारच मनाची समजूत निर्माण करत असता, त्यानंतर जर तुमच्या पुढे असा व्यक्ती आला तेव्हा तुम्हाला त्याचं आश्चर्य वाटणार नाही, कारण तुम्हाला माहित असेल की हा तो त्या वाईट लोकांमधलाच एक व्यक्ती आहे. आता ही विचारसरणी ठेवून जेव्हा आपण जगत असतो तेव्हा त्यांचीही मनस्थिती समजून घ्यायला आपल्याला मदत होत असते.
तू मेरा सौतेला भाई है और मैं अपने सौतेले भाई को अपनी कंपनी के आधे शेयर्स दे दूं?
त्यांच्यासोबत व्यवहार करणं आपल्याला सोपं जातं आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अशा वागण्याने आपल्याला कधी आश्चर्य वाटणार नाही, कारण जगात काही टक्के लोकही अशीच असणार आहेत आणि ही लोक याच प्रकारची आहेत आणि हा व्यक्ती असा वागतोय ना, यात त्याचंच वाईट नशीब आहे.
जेव्हा इतर लोक चुकीचं वागतात तेव्हा तुम्ही काय करायचं? तुम्ही मार्कस ऑरेलियस म्हणतात तसं त्यांच्या चुका त्यांच्यावरच सोडून द्या. म्हणजे ते चुकीचं वागतायत, तुमच्या कामात आडकाठी जरी करत असतील
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा,
तरी ते त्यांच्या चिंतेचं कारण आहे. त्यांच्या अशा वागण्याने तुमचं देखील काही नुकसान होऊ शकतं, पण त्यांच्या वर्तनावर ताबा मिळवणं हे तुमच्या नियंत्रणात नाही. इंटरनेटवर काही कमेंट करणारी लोक असतात, जोरजोरात ओरडतात, एकमेकांना शिव्या घालत असतात.
इतना ओवर एक्टिंग नहीं करने का, इतना पागल नहीं बनने का बाप.
आता असं वागून त्यांचाच वेळ वाया जात असतो. तुमच्या नियंत्रणात तुम्ही तुमच्या चुकांपासून काय शिकून प्रगती करू शकता हे आहे आणि तेच तुम्ही करायला पाहिजे.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
लोक वाईट वागतात, त्यांच्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं आणि आपल्या कामात ते आडकाठीही आणू शकतात.
गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग, जानवर समझते हैं इंसान को.
पण नीट लक्ष देऊन पाहिलं तर त्यांच्या अशा वागण्यामुळे आपल्याला आणखी प्रगती करण्याची संधी मिळू शकते.
अरे अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता है?
सांगतो, ही गोष्ट बोलायला जरी खूप अतिशयोक्तीची वाटत असली की लोक तुमच्याशी कितीही वाईट वागत असली तरी तुम्हाला मात्र चांगलंच वागायचे आहे, तरी जेव्हा प्रॅक्टिकली आपण असं वागू तेव्हा खरंच आपल्याला स्वतः एक आपली मॅच्युरिटी दिसून येईल. तुम्हीच बघा, राग व्यक्त करणारा माणूस वीक दिसतो, त्याचं त्याच्या इमोशन्सवर कंट्रोल नाही आणि त्याच्या विरुद्ध जो सगळं सहन करतो तो असतो खरा पॉवरफुल. सगळा अन्याय चालू आहे, मी न्याय करेल. सगळी लोक नियंत्रण सोडून वागतायत, मी स्वतःच्या नियंत्रणात असेल. जेव्हा सगळी लोक भित्रेपणाने वागत आहेत तेव्हा मी धाडस दाखवेल. जेव्हा मी असं वागायला सुरू करतो तेव्हा मी स्वतःला माझ्याच आयुष्यातला एक हिरो बनताना पाहिल. स्टोईक लोकांसाठी लोक ही अडथळ्यांसारखीच आहेत, पण आपण आपल्या मार्गातल्या अडथळ्यांसोबत काय करतो? आपण त्यांना ओलांडून आपल्या प्रगतीपथावर आपण चालायला लागतो ना. ही लोक, ही अडथळे ह्याच तर गोष्टी आहेत ज्यांच्यावर आपल्याला कॉन्कर करून विजय मिळवायचा आहे आणि पुढे निघायचं आहे आणि असं करून आपल्या आयुष्याला एक अर्थ द्यायचा आहे.
तुम्हें जन्म देने वाला तो कोई महान ही हो सकता है.
त्यामुळे त्यांना जास्त प्रतिकार करू नका, स्वतःच्या प्रगतीसाठी त्यांचा वापर करा. त्यांना तुमच्या डोक्यात घुसू द्यायची काही एक गरज नाहीये. या गोष्टीमुळे तुम्हाला तुमचा मूड खराब करून घ्यायची काही एक गरज नाहीये. तुमच्याकडे निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही ठरवू शकता त्याकडे किती लक्ष द्यायचं आणि किती नाही ते. काहीच मत ठेवू नका.
छोड़ दो ये आदत, छोड़ दो.
ते चांगले आहेत का वाईट आहेत, ते जसे आहेत तसंच त्यांना असू द्या. ह्या अशा गोष्टी त्याचं ते पुढे येतील आणि त्याचं ते निघून जातील. तुम्हाला या आगीत पडून स्वतःला भाजून घ्यायची काही एक गरज नाही.
ओह, तो अब ये प्रॉब्लम ही मेरी प्रॉब्लम सॉल्व करेगी.
आता राग म्हटलं की काहीतरी व्यक्त व्हायची खूप इच्छा येते, कसं तरी त्याचं नुकसान करावं असं वाटतं. मग जर आपण तसं वागलोच तर त्या व्यक्तीत आणि आपल्यात काही एक फरक राहणार नाही. मग असं जर झालं तर तोच विजयी झाला. आपल्याला प्रवृत्त करून आता खरा बदला पूर्ण कधी होईल? जेव्हा आपण हे प्रूव्ह करू की आपण त्यांच्यापेक्षा खरंच श्रेष्ठ आहोत. मग जेव्हा आपण त्यांना आपल्या डोक्यावर हावीच होऊ दिलं नाही तर मग त्यांच्या तशा वागण्याला काही व्हॅल्यू राहिली का? म्हणून त्यांच्यासारखे बनू नका, त्यांचा बदला घेऊ नका.
पौधा है समझ के उखाड़ा तो गर्दन उड़ा दूंगा.
आपल्याला वाटतं की कुणी येऊन माझ्याशी हिंसा करेल, मारेल वगैरे, पण आपण स्वतः देखील स्वतःशी क्रूरपणे वागू शकतो. जेव्हा आपण या रागाच्या भरात येऊन वागतो, नाही नाही त्या गोष्टी करायला लागतो, तेव्हा पवित्र असलेल्या आपल्या या चारित्र्याचा विनाश करायला लागतो. याला आपल्या स्वतःच्याच मूल्यांचा विश्वासघात करणे असं मार्कस ऑरेलियस म्हणतात. आपल्यात खूप काही बनण्याचं पोटेन्शियल असतं, पण जेव्हा आपण असं वागतो तेव्हा आपण स्वतःच त्या मार्गात आडवे येतो. ते म्हणतात ना की मोठमोठी साम्राज्ये त्यांच्यावर मात करण्यात आल्याने त्यांचा विनाश होत नाही, तर त्यांच्या आतूनच कीड लागल्याने ते उद्ध्वस्त होत असतात.
दोस्त, लगता है तुमने अभी तक दुनिया नहीं देखी.
लाइक नहीं करोगे ना, मत करो, मत करो लाइक.
तुमच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी या नियंत्रणाच्या बाहेरच्या आहेत, पण तुमचं मत काय असणार आणि तुमची कृती काय असणार हे मात्र तुमच्या नियंत्रणात असतं. पण तुम्ही जेव्हा तुमच्या नियंत्रणातल्याच गोष्टीवर ताबा मिळवता तेव्हा तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य बदलायला निघता. तुम्हाला जेव्हा कोणी इतर व्यक्ती प्रवृत्त करतं,
कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं. Control, control उदय.
तेव्हा त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रियेवरचं नियंत्रण न सोडता तुम्ही जेव्हा त्याला तर्कशुद्धतेने हँडल करता तेव्हा नेहमीच एका प्रगतीकडे जाण्याच्या मार्गाला तुम्ही लागलेले असता.